खडकवासला धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे गावामध्ये नदीकाठच्या शेतीत पुराचे पाणी जाऊन शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे पंचवीस तारखेला झालेल्या पावसामुळे व आलेल्या पुरामुळे शेतीत आलेले पीक पूर्ण आहे तीन ते ती चार दिवसापासून हे पाणी शेताबाहेर काढण्याचे काम चालू आहे अधूनमधून येणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचत आहे व उभ्या पिकाचे नुकसान होत आहे अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे मांजरी खुर्द येथील एक शेतकरी आहे आमचं गाव एक श्रीलंके तिबेटावर वसलेलं आहे मोठा मोठे नदीकाठी आतापर्यंत एकोणीसशे बासष्टचा माझा जन्म मी तिसरा पूल बघितलाय आणि तिसरा पूल शासनाने उद्घाटन करायचे आताच पोलिसांनी अठरा तास बंद केला आमचे एवढे हाल झाले मांजरीकरांना जे पलीकडे सकाळी नोकरीवर गेले त्यांना रात्री येताना यारावड्यावरून चाळीस बेचाळीस किलोमीटर पावसात यायला लागलं आणि पोलिसांनी बारा वाजता पूल बंद केलेला पंचवीस तारखेला के सव्वीस तारखेला सकाळी आठ वाजता चालू केला हे आमच्या मांजरेगावची लोकसंख्या साधारण सात वरून आहे आणि या सात हजार लोकसंख्येत दैनंदिन शेती कामासाठी नोकरीसाठी शिक्षणासाठी बाहेर पडतात हजारच्या हजार, हजार लोकांचा हाल झाले कोणाकडे गाड्या आहेत कोणाकडे नाही कोणी मोटरसायकल आहे बसने आहे कोणी रिक्षाने आणि या कोसळणाऱ्या पावसाने पुणे जिल्ह्याबरोबरच हवेली तालुक्यात आणि आमच्या गावात तर खूप मोठे नुकसान झाले चोवीस तारखेच्या रात्री रात्रभर धो धो पाऊस पडत होता आणि या पावसात ऊसासारख्या पिकाचं सुद्धा नुकसान झाले त्याचबरोबर तरकारी तर पूर्णपणे आमची झोपलेली आहे तरकारीला बाजार तर नाहीच कुणी हमी भाऊ देत पण तरकारीचा होणारा खर्च आणि शासन देणारी बरपाई याचा कुठेच तालमेल लागत नाही शासन म्हणतात हेक्टरी येतो अडीच हजार रुपये आणि आमचा खर्च होता हेक्टरी पाच हजार रुपये नुसता बियाचा अजून मग लाईट बिल ला आला खत आलं औषध आली तनशेक आलं खुरापणी आली काढणीचा खर्च आला वाहतूक खर्च आला या सगळ्यात पुढे शेतकऱ्याचा तालमेल बसाना आणि मग शेतकऱ्याची अवस्था झाली बघा आता अशी बाकीला पीठ कालवाला लागलाय मीठ आणि मग कसं राहायचं नीट, नीट। तुम्हीच सांगा आता आणि म्हणे जगाचा पोषण द्या शेतकरी कसला पोषण द्या तू कशी मरायची पाय आली आणि मग जे किती दिवस टिकल अशी आमची खंत आहे शासनाने आमचे नुकसान भरपाईचे पंचनामे करून एक साधारण माणूस अतिवृष्टी होऊन जी काही नुकसान झाली त्याची अजून भरपाई आलेली नाही आणि आता परत जुलैच्या अखेरीसही म्हणतात फक्त येतोय आम्ही भरपाईला पण अद्यापही कोणी भरपाईला आलेलं नाही पंचनाम्याला आलेलं नाही मान्य जिल्हाधिकारी दिवशी साहेब म्हणले सकाळी आठ पर्यंत माणसं येतील हवेलीचे तहसीलदार सुरशी साहेब म्हणले नऊ वाजेपर्यंत माणसं येतील बंडेल अधिकारी म्हणले नऊशात माणसं पोहोचतील पण बारा वाजून गेले तर अजूनही तलाधिकार येथून फक्त फोन होतोय आम्ही येतोय अजून दोन तासात आणि पाऊस तर अजूनही येतोय मग कधी यायची काही माहीत नाही मग भरपाई कधी मिळायची अजून मेचीच भरपाई नाही मिळाली तर आता जुन्याची कधी मिळायची असं सरकारी सगळं सरकार कोणाचं आहे असू द्या सगळे शेतकऱ्या सरकार आहेत ना शेतकऱ्याच्या मुळे कुणीच हमी भाऊ ना अजून भारत देश स्वतंत्र झाल्यापासून अद्यापही कुठल्याही शेतकऱ्याला ऊस आणि कापूस सोडून उत्पादनाशी निगडीत हमी भाऊ दिलेला नसल्याने शेतकरी खूप मोठ्या संकटात आहे शेतकरी वारंवार आत्महत्या करत आहे फक्त सरकार सांगते आत्महत्या कर करू नका आणि मेले पाच लाख रुपये मागच्याला खायला देते जीवन देतो मात्र त्याला पाणी मिळत नाही अशा अवस्था मायबाबत सरकारने विचार करावा आम्हाला योग्य तो मोबदला द्यावा एवढीच इच्छा आहे आणि जर सर, निसर्गाने आमचं नुकसान केलंय आणि बाजार नसलं पिकल तर आम्ही कोणाकडून भरपाई घेतो नाही घेत आम्ही तसंच उपाशी राहतो सकाळचं अन्न संध्याकाळी घ्यायचं संध्याकाळच्या सकाळी खायचं कधी जेवायला बी मिळत नाही चार दिवस पाऊस जातामुळे जेवण नाही मिळालं आम्ही पिकातलं पाणी काढत राहिलो मोटर लावलो चालू केल्या तो पोडल्या तुतरी दहा टक्के फक्त पीक वाचते नव्वद टक्के गेलेलच आहे आणि मग याची भरपाई नाही मिळाली तर कसं जगायचं तुम्हीच सगळ्या बँकांचे हप्ते कसे पोडायचे पोरांची शिक्षण कशी करायची घरात खायचं काय आम्ही जर बाकरीलाच पीठ नसेल तर काय करायचं बाकरी असेल चपाती असेल पीठच नाही आणि एक जण छान आम्हाला पाव खायचं पावला काय लागतं गहूच लागतात ना गहू नसलो कायच पाव करायचं म्हणलं पाव करायचं तर खूप वाईट अवस्था झाली त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी संध्याकाळी सहा वाजता सगळ्या चित्र बांधला खायला टाकलं पंधराशे पंधरा आणि रात्रीचा अचानक पाऊस आला पूर आला आणि पूर आल्यामुळं जी काही चित्रप बांधलेली होती जनावरे चित्रप म्हणजे जनावरे पाळीव जनावरे बांधलेली होती ती जी काही साधारण एवढ्या अंतरावर पाणी आलं होतं त्यांच्या कोट्यामध्ये पंधरा जनावर त्यांची दगावली गेली त्यालवड होती आणि फक्त तीन जनावर वाचली ज्यांची मुंडकी उघडी राहिली तेवढीच वाचली आणि मग सकाळी शेतकरी बघायला होते तर सगळी पंधराची पंधरा जनावर मिली आता त्या बिचाऱ्यांनी हाय मुकलून रडत होता काय केलं पाहिजे सांगा तुम्ही लाखाच्या खाली एक गाय नाही लाखाच्या खाली बैल नाही पंधरा जनावर गेली म्हणजे साधारण बारा ते पंधरा लाख रुपयाचं नुकसान झाले कोण देणार त्याला पंधरा वीस लाखाचे नुकसान अशी वाईट दयनीय अवस्था आहे धन्यवाद मित्रांनो शेतकऱ्याला कोणीतरी वाली व्हा एवढीच आमची इच्छा